काय झालं ती लाथत नांगूर लागतोय कचा कचा.
लय भारी, एक नंबर लागली जमीन.
आणि पाषाण वगैरे ही काढली
नाही, इकडली चांगली नाहीये तिकडली.
नाही ना?
औ,
तुला अक्कल फिक्कल आहे का ना रे?
तुम्हाला अक्कल आहे का? वर तोंड करून गाडी चालवायला लागले.
तुम्हाला ऐका अकल.
काय हॉर्न फिरणं वाजायची पद्धत पिद्धत आहे का नाही?
तुझी साईड टिकलं ना, इकडं कुठे चाललाय?
हा माजला काय रे तू?
अरे हॉर्न वाजव ना.
हं?
अ तर बोलू नका तसं, चुकी तुमची. इकडून आणतात का गाडी?
मग
पलीकडून गाडी जायला पाहिजे तुमची.
तुला शपरांवरती तू तुला अक्कल आहे का? त्याला दिसत नव्हतं का?
शेपल्यावर म्हणजे आम्ही काय झालं असतं म्हणजे
तुमची जागा तिकडे, आमची जागा इकडे.
प्यायला का तू वाटतंय ती का रे?
हं.
आणि हे पाय फी मोडला असतो तुझ्या बापान दिला असता का होय?
हे पेलंय का तुम्ही? पेलेत बघ.
जागलोय काल त्या मुलीला बोले नाचलोय म्हणून झालंय अक्क.
जागला म्हणून आम्हाला धडकीतो काय तू? हा माजला काय?
उतर खाली, उतर उतर खाली उतर.
अहो अहो, पण तुम्हाला येत नव्हतं का?
तुमची जागा कुठली आणि काय?
हो, हात सोडायचा कळलं ना? नीट
हं.
हे बघितलं काय केलंय त्याला?
सांगते, चला बाजूला.
काय झालंय?
पाय मोडला असता मग.
अहो पण तुमची चुकी आहे ना, गाडी पलीकडच्या बाजूला
अरे
तुमची चुकी, इकून
यायला पाहिजे.
हॉर्न वाजवायचं ना.
जायचं होते.
काय काय माजला काय तू? हा बायको म्हणून गप काय
तुम्ही जास्त नाही बोलायचं, समजलं ना? तुमची चुकी होती, पहिले तिकडनं जायला पाहिजे होती गाडी.
तुमची चुकी.
आणि आज लागलं बिगलं असं, पाय बी मोडला असं, काय
मग
तू बघितलं का?
केलं असं? आणि मग आता गाडी कोण होतं?
ए बघतो काय रे तू? का प्याला फिलक काय? पाय फी मोडला असतात काय केलं असतं? हॉर्न फिरणं वाजायची पद्धत असती.
मी
नाटकं करतो काय तू?
थांब, ते उतर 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 खाली उतर.
एका साईडने चाललेलो काय लय तुझं? ए, एका ठोक्यात
तुला
अ,
जाते ना, लय
दगड टाक चल,
तुला काय नाही का? हा?
नाटक नको करू काय
एक
अरे हॉर्न वाजवायचं जमलं का?
जाय.
दगड टाक.
एकटा माणूस बघून काय दोघं दोघं
काय बघतो?
काय
हा?
मारता काय? चला हो माग.
एका साईडने चाललेलो, तुमचं काय लय हाय की?
बायच्या आड काय लपतो पुढे ये. हा, हाय काय चल काय
ए, चल.
धर धर याला धर.
चल.
हसत आहे ती लाज नसल्यावर सारखं. हा
लागलं इथं पाहायला हे बघ.
काय आम्ही तुम्ही एका साईडने
तुम्हाला आहे का लाज? इकडनं गाडी आणता का पण तुम्ही?
हॉर्न वाजव ना.
जायचं ते अंगावर
पेत
तुम्हाला हॉर्न नाही
येतोय.
पेत काय दारू?
वाजवता येत का?
ह, पेलो नाही, जागला नाही बोलून आलतो
हा आला पिऊन.
इकडं
नाचायला. काय तुझं लय शायनिंग नाही आणायचं, डोक्यात गेला की
जागाला ना जा जा.
हा
एका फटक्यात जातान सांगतोय.
तुला हाणायची इच्छा काय अजून? हा
मग कशाला डोक्यात जातोय
स्वतः आणता आणि त्यांना म्हणता का?
हाणतो काय तू? हा नाटक करतो काय तू?
काय?
हा
अय लय नको जायचं काय जा जा.
लावले कान फडफडलं उगा बाई म्हणून तू नको वाटतं. ए इच्छे
शायनिंग हाणतोय मग.
जरा इथं ये.
एकटे माणसं पुढं काय तुम्ही लय हे करता हो, शहाणपणा दाखवता.
हा
तू बोलू नको हो.
ये ना तिकडून आलो पण.
तुला एक शब्द
ए बायकोला
तू बोलू नको काय?
बोललोय गाडी चालवाय तेव्हा आता
बोलू नको तू सांगतोय.
गाडी चाल तुम्ही चुकीच्या बाजूने येत होता, त्याचं काय?
त्याला कळत नाही का हॉर्न फिरणं वाजायचं? कोण चुकीच्या बाजून येत होतं?
पलीकडून आणतायत नाही का तुमची गाडी?
मग एका साईडने आणतोय
आता गाडीचा रस्ता कोणता इकडून?
हॉर्न वाजव ना,
गाडीचा रस्ता कोणता असू द्या, पण जायचा रस्ता पलीकडच्या
इकून जायचंय
हॉर्न वाजवायचं ना.
बाजूने.
तू लागली शिकवायचं काय नवीन आहे काय?
वाजवलेला तुला ऐकू याय नाही, बधीर आहे काय
शिकवायला ना
ऐकत आहे
तू?
आम्हाला पण गाडी
शर्मिलीचं हॉर्न आहे का?
ह.
कळतंय. इथं दोघं दोघं एकट्या माणसाला हे करायला लागले.
मग
ते शर्मिलीचं हॉर्न पण नाही बघ शर्मिलीचं त्या.
शायनिंग कशाला आणताय लय?
जवळ
एका साईडने जायचं कळत नाही का तुम्हाला?
तूच आम्हाला शिकणार का? तू शिकणार का मला आता?
तुला कळत नाही होय?
काय करायचं?
एका साईडने जायचं, इथं आम्ही चाललोय ना इकून, इकून चाललेलो की.
कुठं चाललाय? मागं पुढं बघावं लागते माणसं बाहेरून. आत तू घुसतोय. आम्ही नाही, आम्ही रस्त्यावरून चाललोय.
तुम्हाला नाही बघता येत?
तुम्ही तुम्हाला नाही
तुम्हाला नाही बघता येत का? तुमच्या डोळ्यात काय गेलंय?
अरे झोप झाले का? झोप झाले तू या?
काय बघता येत?
तुमच्या डोळ्यात काय गेलंय?
तुझी झाली का?
हा
तुझे काय?
कोण गाडी चालवत होतं?
म्हण मुरुळे बरं नाचलंय, मुरुळे बरं नाचलंय.
आले वरून सरुळण.
जा घरी झोप.
तू कोण सांगणार मला?
काय काय कोण सांगणार?
हा तू कोण सांगणार मला जागाली ना असं? हा चल ग बायको, तू काय तुझं नाटक?
काय
माझ्या फॅन लोकांना कळलं ना, एक कॉल केला तर धुते साबण लावून तुम्हाला दोघांना बी.
हा कळन मग तेव्हाच.
आम्हाला
हा
काय
हा
आम्हाला
नीट लायचं, डोक्यात गेला की एका फटक्यात जात.
एक कॉल केला ना अख्खे पब्लिक नाचाएंगे मचाएंगे गोलेगत लय जॅक्या नाही आणायचे सुरज चव्हाणच्या पुढं. लय झाले आता तुमची.
कळन मग. आता लय तोर जोर
कसला माज यायला
कसं
दाखवायला लागले.
अजून.
आहे कसं आहे?
काय माझे नीट बोल बा काव सांगतोय तुला अजून.
हा मग लयच लयच झालं बरं का.
शिव्या ना द्यायच नाही भाऊ.
द्यायचे नाही तर शिस्तीत.
द्यायचं नाही बाई आपण अख्ख्या जगातला बाई काही नीट लायचं आपल्या समोर.
तू आजची तिथला कुठला पाय हा? कुठला कुठला पाहिजे तू?
लय झाली. तू कुठून आलाय तिकून एका साईडने जायचं कळत नाही का तुला?
अरे हरण वाजायचं ना तू पण.
अंगावर येत आहे. ए गे बस, प्याला असशील तूच आणि
अरे प्यायला तू
अरे
मला सांगतो.
सांगतो आम्हाला.
बेवड्या, तू हे डोळ्याला आले तू आमचे नाही.
तुम्हीच पेलेत, तुम्हीच पेले, तुमचं तोंड बघा.
तुम्हीच प्यालाय ती बघ. ए नीट बोला दोघं बी, अजून सांगतोय.
गुढीत राहा.
अरे तू आवाज तरी वाढतोय.
माझ्या एका फोन केला ना फॅन लोकांना अख्खं येते न काय
बस बस एक
आता मार बिला फॅन बिन नंतर
लय माल खासान काय.
बस.
आधी मार खाशी जरा.
तुम्हाला माहिती नाही माझा नवरा कोण आहे, कळन.
हा आणि काय शायनिंग तुमची ले?
फॅन लोकांचा रुबाब सांगू नको बावड्या.
सांग नको इथं.
ए जा चल.
हा
तू काय सांगतो रे?
चुकी करताय ते करताय.
तू प्याला नाटक
केली.
काय झालं, काय झालं?
काय नाही.
अरे प्याले खुशाल आले वरून धडकले आम्हाला सांगतोय.
अरे ही वर
कोण हे वय?
जीपी ही वरून आलेत आणि तरी या गाडी धडकीत आहे.
अहो पण तुम्ही पेलेत का? तुम्हाला दिसतंय का?
लागलं का तुम्हाला? लागलं कोणाला?
लागलं जाऊ दे आता, लागलं पण ते बघ ना.
काय झालं?
काय झालं सुरेश भाऊ?
माझी बायको म्हणून ह्यांना जाऊन देतोय. लय डोक्यात जाते. सांगा तुम्ही माझ्या फॅन लोकांना सांगितलं काय होईल? आणि ही सारखीच बोलते तू आला आणि तू आला काय पेलोय पेलोय.
पण काय झालं नेमकं, मॅटर काय झाला?
इकून मी चाललोय बायकोला घेऊन माझ्या जागला ना वळून आलोय.
बर.
ती झोप बी झाली नाही. इकून आलोय आणि ती तिकून आल्या तर मग काय आमच्या अंगावर आल्या मी काय करू?
अरे यांचा पाय तुटायचा राहिला नाही, पाय बघितला का?
पाय तुटायचं लायलं
अहो हे चुकीच्या बाजूने
हा
मग
आले. चूक कुणाची? इकडनं गाडी आणतात का?
बरं हॉर्न फिरणं वाजत आणि आम्ही सरळ रस्त्याने चाललोय.
तुम्हाला काय होतं? तुम्हाला माहिती नाही इकडनं रस्ता आहे, मग तुम्हाला हॉर्न वाजवायला काय झालं होतं?
कोणाला हॉर्न वाजायचा होता?
तुम्हाला माहिती नाही इकडनं पण गाड्या येतात.
कसल्या गप्पा आणि त्यात काय जणू काय गप्पात नाही
कसले गप्पा
ए जाऊन द्या का,
आणल्या कधी.
आणतात.
फुट रस्ता आहे होते.
चांगलं काय बायकोला काय बोलल्या मग इथं जाते शिरा आलती.
जाऊन द्या. ए, तुम्ही काय नका बोलू, बाई माणूस आहे, जाऊन द्या.
सांग
एकट्या एकट्या माणसाला बघून या दोघांनी हाणलंय.
बायकोला बोलते मग ह्यांना मग फटकून मग लय झालं आता ह्यांचं सारखं सारखं माझ्या बायकोला काय.
बरं जाऊन द्या, जा.
जा पळ, जा घरी.
ए जा गेले तू निघ चल.
जाऊन द्या, फुट रस्ता आहे, होतच असतं. चला जा घरी तुम्ही
कसलं बांगोळ्यावानी करतोय.
ए नीट बोला आता निघा चला पहिले फटकून निघ
घ्या मिटून.
चला.
जाऊ.
चला
ये
जा जा जा
चला
उरफाट्या
घ्या मिटून.
सुरेश भाऊ जा.
डोक्याचं आहे,
नाही परत तुम्हाला
नितीन शेठ जा.
चला जावा तुम्ही.
सांगते बरोबर. आता एकट्याला बघून तुम्ही हाणलंय बरोबर.
शायनिंग नसती काय.
उरफाट्या डोक्यावर करतोय, मोकार नाटक करतोय.
ह
जा सुरेश भाऊ, लय नका तक तक करू, जाऊन द्या. आपला जीव थोडा आहे, आपलं जा घरी पाटकेस.
अरे बोलतोय किती जीव थोडा आहे पण.
ए चल निघ
जाऊन द्या.
भेट भेट सांगतो, भेट परत.
बस आता काय जा तू गावच फक्त चावले
तुम्ही भेटा, तुम्हाला सांगतो. एकट्यावर नका रुबाब करू.
गाव गाव एकटाच गाव तू.
काय एकटा नाही एक फॅन लोकांना फोन केला तर अख्खं वळ
जा राव जा पवार साहेब, जा तुम्ही, जाऊन द्या.
आहे बोलताय काय काय माहिती नाही तुला बोलताय.
निघ चल. ए ए जा निघायचं बघ चल.
होय.
शायनिंग नको आणू.
सुरेश शेठ जाऊन द्या, जाऊन द्या.
सुरक्षित कशाला नाही लागतात त्यांच्या.
काय मोकल डोक्यात जाते का
जाऊन द्या, लय नका तक तक करू आपले.
बस ए.
दमाने जाऊन द्या सावकाश.
हम्म.